आमदार Amit Gorkhe बोलतोय, भाजपा विधान परिषद.
हां सर.
मी आता इथं गुंजला आलो होतो, ते जी घटना घडली होती ना,
हो सर, हो हो.
तर आता त्यांचा घरांचा विषय जो आहे, त्या दहा लोकांना घर बांधून देण्याचा विषय आहे, तो तिची जबाबदारी मी घेतोय माझ्या निधीतनं.
हो सर.
तर इथं अडचण काय आहे की ही जागा आहे गायरान,
ओके ओके सर. गायरान जमीन आहे सर, हो.
आणि आता सरपंच आणि ते ग्रामपंचायतीचे लोक माझ्यासमोर बसलेले आहेत, सरपंच वगैरे, ते एनओसी द्यायला तयार आहेत, पण ह्याला आपल्याला महसूलकडनं हे लागेल ना.
ओके सर, हो. हो सर, आम्ही काय केलं होतं, एक पूर्ण त्या वस्तीसाठीचा प्रस्ताव पाठवलेला आहे कलेक्टर सरांकडे.
बरं,
हां, तर ते प्रोसेसमध्ये आहे सर, म्हणजे घरकुला इतकी जागा त्यांना मंजूर होईल असं.
ते ठीक आहे ना. आता घरकुला घरकुलाचे जे पैसे आहेत त्याच्यात ऍडिशन लागणार आहे, कारण त्या तेवढ्या रकमेत त्यांचं घर होत नाही.
हो, होणार नाही.
तर जे ऍडिशन आहे मी करेल आणि ते घरकुलाचे पैसे प्लस माझे पैसे असं मिळून एक चांगली वस्ती तर डेव्हलप होईल, मग त्यांची घरं आपणच बांधून देऊ.
हो. ओके ओके. हो.
दुसरं महत्वाचं, रस्ता, लाईट, पाणी सगळं त्यातनं करून देऊ.
येस येस हो.
मी तुमच्या संपर्कात राहतो. एक माझा इथला माणूस जो हे सगळं करू शकेल त्याला आपण फॉलोअप करून एक चांगली वस्ती इथं आपण क्रिएट करून देऊ चांगलं.
हो सर.
हं, म्हणजे फक्त गेलेलेच नाही, त्यात वाचलेल्यांना पण दिलं पाहिजे ना घर आपण.
हो सर, हो. सगळेच हो सर. हा, म्हणजे आता वस्तीवरले पूर्ण आहेत.
हा हा
एक एक अडतीस घराची यादी तयार केली सर आपण ग्रामपंचायतनं.
बर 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 आपण पहिला प्रयत्न असा करू, अडतीस लोकांचं होतंय का?
तर
हा, आणि ते झालं तर चांगलीच गोष्ट आहे, आणि समजा ते नाहीच झालं तर ह्या दहा लोकांचं तरी आपण करूनच देऊ.
हो सर, हो. वाढीत हो सर, हो.
हा, ठीक आहे, तर मी जबाबदारी घेतो ती, बाकी मला तुम्ही मदत करा, आपण संपर्कात राहू.
Yes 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 sir, yes.
ठीक आहे, Okay okay.
हो, thank you.